नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज तुमच्या भेटीला मी घेऊन आलेली आहे कालभैरव महाराजांच्या उत्सवाचा व्हिडिओ. In detail video आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. यावेळी शॉर्टमध्ये मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर उत्सव खूप दणक्यात आणि मोठा साजरा होतो. दरवर्षी महाप्रसाद असतो. दरवर्षी एक दिवस आधी कोणते ना कोणते सामने असतात. गेल्या वर्षी कबड्डीचे सामने होते, यावर्षी काही कारणास्तव ते नाही ठेवले आहेत. पण उत्सव खूप मोठा साजरा केला जातो आणि भजन मंडळी असते गावातील. खूप छान वाटतं, एकदम भक्तिमय वाटतं. श्री कालभैरव महाराज म्हणजे एक शंकराचाच अवतार असतो आणि त्यामुळे त्याची पालखी निघत नाही. बाकी सर्व होतं, फक्त पालखी नसते. तर मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते, नक्की शेवटपर्यंत बघा. इकडे तुम्ही बघू शकता जेवणाची तयारी सुरू आहे, म्हणजे ऑलमोस्ट जेवण झालेलंच आहे. तर मम्मी आणि तिच्या मैत्रिणी म्हणजे नानी वगैरे सर्व येऊन एकत्र येऊन इकडे दरवर्षी जेवण बनवतात. हे पूर्ण रोड सारवतात. तुम्ही गेल्या वर्षीची व्हिडिओ बघाल ना तर तुम्हाला नक्की कळेल की किती मेहनत असते पूर्ण एक दिवसाच्या उत्सवासाठी. या बायकांची खरी मेहनत असते यामागे. तरीसुद्धा एकदम उत्स्फूर्तपणे आणि ताकदीने त्या शेवटपर्यंत इथे असतात आणि दरवर्षी सगळं व्यवस्थित त्यांच्यामुळे पार पडतं. तर जेवण तुम्ही बघू शकताय, झालेलं आहे जेवण पूर्ण. तर जेवणामध्ये होतं भात, वरण, दोन प्रकारच्या भाज्या, त्यात छोलेची भाजी होती आणि कोबीची भाजी होती, पापड, लोणचं, खीर आणि पुरणपोळी होती. गोडमध्ये लाडू आणि जिलेबीसुद्धा होती. तर असा खूप मस्त असा महाप्रसाद होता. सर्व गावातली इथे येऊन तो महाप्रसाद घेतात आवडीने. यानंतर पूजा होणार, कारण 5:55चा जन्मकाळ आहे आणि पूजा झाली की लगेच मग आरती होणार आणि मग त्याच्यानंतर महाप्रसाद वाटायला सुरुवात होईल.
जेवणाचे हे दोघंही उठा, दोघांनी वाकून नमस्कार करा देवाला.
कुठे ठेवायचे? आता त्यांचं काम झालं.
आणि आता कोरोनाच्या मी तुम्हाला एकदा म्हणतो, मी आरत्या का म्हणत नाही, आम्हाला ना ते मधले शब्द आहेत ना ते वाढवता येत, आम्हाला सवय येते. संकटी पाव, संकष्टी पाव, संकटी पाव, मग पुढे सुटतो संकटी पाव, संकष्टी पाव, एकेक आता लोक आपापल्या पद्धती शब्द.
भटजी झाली.
तुझा गौरी महाराज.
चंदनाची ज्योती कुंकुम केशरा, हिरे जारी मोकुट शोभा कोपरा, ऋणजागेर परे चरणे गाघरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वडपाये सदना, संकटी पापावे निर्वाणी.
तर गाईज, उत्सव खूप छान प्रकारे साजरा झाला. दुसऱ्या दिवशी आमच्या गावात याच मंदिराजवळ एका मूवीची शूटिंग चालू होती. तर त्यासाठी त्यांनी गावातल्याच माणसांना बोलवलं होतं शूटिंग करण्यासाठी. गावातली माणसं पण खूप हौशीने इकडे आली होती शूटिंग करायला. याआधी पण 4-5 वेळा शूटिंग इकडे झालेली आहे. असं म्हणण्यात येतं की सैराट मूवीसारखाच एक मूवी आहे, खूप छान मूवी आहे आणि तो लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. तर स्टे ट्यून गाईज, नक्की याबद्दल मला काही माहीत पडलं तर मी नक्की तुम्हाला सांगेन. पण आमच्या गावात पहिल्यांदाच कोणती तरी मूवीची शूटिंग होते, तर गावकरी खूप खुश आहेत आणि त्यांना पण त्याचा भाग होता आला आहे, त्याच्यामुळे अजून जास्त खुश आहेत. तर गाईज, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी एवढंच, परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.